मागील काही दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण राज्यात हाहाकार झाला आहे. अनेक शहरे व गावे जलमय झालेली असता अनेकांच्या घराचे व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अतिवृष्टीची झळ नागपूर जिल्ह्याला सुद्धा बसली असता सावनेर व कळमेश्वर या तालुक्यातील गावाला सर्वात जास्त प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत कोणत्याही नागरिकांचे व शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही, सर्वांना संपूर्ण नुकसान भरपाई मिळवून देणारच, असे अभिवचन Maharashtra राज्याचे पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांनी केले. सावनेर व कळमेश्वर मतदारसंघातील झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्याकरिता मंत्री सुनील केदार स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली असता ते बोलत होते. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा रश्मी बर्वे, माजी उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, तालुका काँग्रेस अध्यक्ष पवन जयस्वाल, प्रशासन व महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.